उल्हासनगरच्या शहाड बिर्ला गेट रस्त्यावर शुक्रवारी एक भीषण अपघात झालाय. या अपघातात दुचाकीवर ट्रिपल सीट जाणाऱ्या 18 वर्ष तरुणाचा जागीच मृत्यू झालाय, तर वडील आणि मुलगा जखमी झाले आहेत. हा अपघात यू टर्न घेत असताना घडल्याचं बोललं जात आहे. आता या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शुक्रवारी दुपारी कल्याण येथील रहिवासी किरण चव्हाण आणि त्यांची दोन मुलं पियुष आणि तनिष हे ट्रिपल सीट दुचाकीवरून शहाड ब्रिजवरून उल्हासनगरच्या दिशेने येत होते. यावेळी यू-टर्न घेत असताना ट्रकच्या मागील चाकाखाली दुचाकी आली आणि यात 18 वर्षीय तनिषचा जागीच मृत्यू झालाय, तर वडील किरण आणि मुलगा पियुष हे जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी ट्रक चालकाविरोधात उल्हासनगरच्या पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.